नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय कवसे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नागपूरमध्ये IDBI employees असोसिएशनच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलन आज संपन्न झालं. संमेलनाचं उद्घाटन अर्थतज्ञ श्रीनिवास खांदेवाले यांनी केलेलं आहे. तर नक्कीच या संमेलनामध्ये एक महत्त्वाचा विषय आला, तो म्हणजे की IDBI bank जे आहे याला खाजगीकरण होऊ द्यायचं नाही, त्यासाठी संपूर्ण कर्मचाऱ्यांनी विरोध दर्शविलेला आहे आणि या विरोधात जे आहे मोठ्या प्रमाणात आंदोलन सुद्धा होणार आहे एक दिवसाचं. तर नक्कीच या संमेलनाला उपस्थित जे आहे सेक्रेटरी रत्नाकर गायकवाड सुद्धा उपस्थित होते आणि IDBI employees असोसिएशनचे अध्यक्ष जे आहे देवीदास तुळजापूरकर हे सुद्धा उपस्थित होते आणि तीनही मान्यवरांनी या संमेलनाला जे आहे मार्गदर्शन केलेलं आहे. ऐकूया अध्यक्ष देवीदास तुळजापूरकर यांनी केलेलं मार्गदर्शन.
सुरुवातीला All India Bank Employees Association आणि महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीने IDBI employees असोसिएशनच्या आजच्या या अधिवेशनाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या चेहऱ्यावर अनेक प्रश्न आहेत की सध्या सगळीकडे वातावरण असं आहे की IDBI बँकेचं प्रायव्हेटायझेशन जवळजवळ झालेलं आहे. युनियन म्हणून बोलावंच लागतं असं आपल्याला की नाही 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 नाही, प्रायव्हेटायझेशन होता कामा नये, युनियन म्हणून आमची भूमिका आहे. तर मी एका गोष्टीकडे तुमचं लक्ष वेधू इच्छितो. 19 जुलै 1969ला त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी 14 खाजगी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं. त्याच्या विरोधामध्ये त्यावेळचे राष्ट्रीयकरण विरोधी जे काही राजकीय पक्ष किंवा संघटना होत्या त्या सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या आणि सुप्रीम कोर्टाने हे बँकांचं राष्ट्रीयकरण रद्द बातल केलं. डोळ्यापुढे आणून बघा, या देशातलं सर्वोच्च न्यायालय त्यांनी आपलं सर्वोच्च शहाणपण दाखवत हे बँकांचं राष्ट्रीयकरण रद्द केलं. त्यावेळी याच ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनचे दिल्लीमधले पदाधिकारी कॉम्रेड परवाना जे पंजाब नॅशनल बँकेत होते ते असे गळाटून बसले नाहीत किंवा आता काय सगळं संपलं, काहीच फायदा नाही, काही करून काही होत नाही आणि आता तर सुप्रीम कोर्टानेच नाही म्हणलं की मग कोण आला आता, याच्या पलीकडे कोणी नाही.
ते इंदिरा गांधींना भेटले आणि त्यांनी सांगितलं की सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाच्या विरोधात All India Bank Employees Association एक दिवसाचा संप करेल. AIBA एक दिवसाचा संप केला. शेवटी लोकसभेमध्ये पुन्हा एकदा विशेष ठराव मांडून इंदिरा गांधी यांनी या 14 बँकांचं राष्ट्रीयकरण कन्फर्म केलं. सुप्रीम कोर्टाला या पार्लमेंट पुढे झुकावं लागलं आणि AIBAच्या भूमिकेचा अंतिमतः विजय झाला. तुम्ही ज्या ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनचे सभासद आहात, ती संघटना काय ही समजून घ्या. ती संघटना पावसाळ्यातल्या एखाद्या छत्रीसारखी उगवलेली संघटना नाही. या संघटनेला 80 वर्षांचा इतिहास आहे. हा इतिहास संघर्षाचा इतिहास आहे, हा इतिहास त्यागाचा इतिहास आहे, हा इतिहास तपश्चर्येचा आहे, हा बलिदानाचा आहे. त्यातून एखादी भूमिका आपण घेतली तर ती तडीस नेण्यासाठी सर्वतोपरी आपण प्रयत्न करतो. तोच प्रयत्न आज IDBIच्या खाजगीकरणाच्या प्रश्नावर आपण AIBA म्हणून करतोय. आपण 24-25 ला या देशातले युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सच्या झेंड्याखाली संघटित जवळजवळ 9 लाख बँक कर्मचारी आणि अधिकारी संपावर जात आहेत. या संपामध्ये अनेक मागण्या आहेत, पण त्यातली एक मागणी IDBIच्या विषयी देखील अंतर्भूत केलेली आहे, याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. म्हणजे जो विषय IDBI पुरता मर्यादित होता किंवा AIBA पुरता मर्यादित होता, तो विषय आज या देशातल्या युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सचा विषय करण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. म्हणजे लढाई पुढे चालू आहे. लढल्याशिवाय मार्ग मिळत नाही, लढल्याशिवाय प्रश्न सुटत नाही, हे पुन्हा पुन्हा इतिहासामध्ये झाकून बघितलं तर आपल्याला दिसतं. मी नेहमी एक उदाहरण देतो की मी तिरुपती बालाजी जे आहे तिरुपती, तिथे ग्रामीण बँकेच्या एका केंद्रीय कार्यकारिणी सभेला गेलो होतो. त्यावेळी तिकडे जात असताना डाव्या बाजूला मैदानावर एक मोठं पेंडॉल होता. त्या पेंडॉलमध्ये तेलुगू भाषेमध्ये मोठमोठ्याने भाषणं चालू होती, घोषणा चालू होत्या. मी माझ्या बँकेतल्या त्या जयकुमार सहकार्याला विचारलं, हे काय रे?
तो म्हणाला, या बालाजी मंदिरामध्ये केस जे कापले जातात, लाडू केले जातात किंवा साफसफाई केली जाते, त्यातले सगळे कामगार आणि कर्मचारी आहेत. ते आपल्या वेतनवाढीच्या प्रश्नावर जे 3 वर्षापूर्वी व्हायला हवं होतं ते झालं नाही म्हणून त्याच्या विरोधामध्ये संपावर आहेत, घोषणा देत आहेत, त्यांचा हा मेळावा आहे. मी त्याला आश्चर्याने विचारलं, अरे सगळं जग मन्नत पूर्ण झाली म्हणून केस कापायला बालाजीकडे येतं, त्या बालाजीची सेवा 24 तास करणाऱ्या कर्मचाऱ्यांना शेवटी ट्रेड युनियनचा लाल झेंडा घ्यावा लागतो. हीच गोष्ट महत्वाची आपण समजली पाहिजे. म्हणजे तिथे बालाजीला अभिषेक करून प्रश्न सुटत नाही. आता जर आपल्याला माहीत झालं, कुणी सांगितलं मोदींनी किंवा अमित शहानी किंवा अंबानींनी किंवा अदानींनी, त्या कुंभमध्ये जाऊन 10 वेळा आंघोळ करा, IDBIचं खाजगीकरण थांबेल, आपण सगळे मिळून ताबडतोब इथूनच जाऊ त्या कुंभला. होणार आहे? नाही होणार. म्हणजे शेवटी कामगार आणि कर्मचाऱ्यांना जर प्रश्न सोडवायचे असतील तर ती केवळ आणि केवळ संघटना हा एकच अस्त्र आपल्या हातामध्ये आहे ज्याच्या जोरावर आपले प्रश्न सुटू शकतात. आपण AIBA चे सभासद आहोत. मी बँकेमध्ये 1978 साली लागलो तेव्हा 450 रुपये पगार होता. 2018 साली रिटायर झालो त्यावेळी 80,000 रुपये माझा पगार होता. मी घरी जाताना provident fund, gratuity, pension, commutation, leave encashment सगळे मिळून 80 लाख रुपये घेऊन घरी गेलो. आता जे घरी जात आहेत रिटायरमेंट नंतर, त्यांचा जातानाचा पगार 1.5 लाख रुपये, घरी जाताना 1 कोटी रुपये घेऊन जातात. हे कुणी आकाशातला बाप प्रसन्न झाला, उदार झाला म्हणून मिळतंय का? नाही मिळत. हे जर कुणामुळे मिळत असेल तर ते केवळ या 5 जादूमय अक्षरांमुळे, ज्याचं नाव आहे All India Bank Employees Association. ही AIBA ची देण आहे. आपण हाताची घडी घालून बसलो असतो, एक एक ते बोट मोडत बसलो असतो, माझा पगारच वाढत नाही, मी काय करू, किंवा मागच्या जन्मी माझ्या हातून काहीतरी पाप झालं म्हणून माझ्या वाट्याला आलं, तर हे मिळालं असतं आपल्याला, असतं मिळालं. म्हणजे आपण संघटित झालो, संघर्ष केला, त्यातून हे सगळं आपण मिळवलेलं आहे. आज पण वारंवार आपल्या डोक्यात येतं, आता वॉर रूम झाली आहे, पेपरमध्ये बातमी आली, हे 3 कंटेंडर आहेत, 3 लोक खरेदी करायला आपल्याला पुढे आहेत. आणि मग बातम्या अशा हेड ऑफिसमधून येतात की झालं आता जवळजवळ सगळं झालं, म्हणजे ही बँक शेवटी खाजगी झाली. या पद्धतीचं एक वातावरण सध्या मीडियामध्ये किंवा सर्वत्र केल्या जात आहे. अरे हे आज नाही केलं जात, 15 वर्षापासून केलं जात आहे. 1991 साली नरसिंहम कमिटी रेकमेंडेशन आल्या. त्या नरसिंहम कमिटीने सांगितलं की बँकांचं खाजगीकरण केलं पाहिजे. 91 ते आज 2025, 35 वर्षामध्ये अनेक पंतप्रधान आले. पहिल्यांदा नरसिंहराव होते, त्यावेळी मनमोहन सिंग फायनान्स मिनिस्टर होते. मग VP Singh आले, राजीव गांधी आले, मग मधल्या काळामध्ये देवेगौडा आले, इंद्रकुमार गुजराल आले, आता 36 इंची छाती असलेले काय नरेंद्र मोदी आले. प्रत्येक सरकारने सांगितलं की पब्लिक सेक्टर बँकांचं प्रायव्हेटायझेशन झालं पाहिजे. पण 91 ते 2025 सक्सेसिव्ह गव्हर्नमेंट, सक्सेसिव्ह पंतप्रधान, त्यातले सध्याचे पंतप्रधान तर असे आहेत, मोदी है तो सब कुछ मुमकिन है, ते देखील या देशातल्या एकाही पब्लिक सेक्टर बँकेचं प्रायव्हेटायझेशन करू शकले नाहीत. हे केवळ आणि केवळ AIBA मुळे शक्य झालेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं. आम्ही कशाचे भाग आहोत हे पहिले आपण समजून घेतलं पाहिजे. आपण अशा एका संघटनेचे भाग आहोत ज्या संघटनेने या देशात इतिहास घडवला. 2018 साली, 2008 साली अमेरिकेमध्ये ग्लोबल फायनान्शियल क्रायसिस आला, त्यावेळी जगातल्या बँका बुडाल्या. त्याच्यानंतर मनमोहन सिंग किंवा पी चिदंबरम जेव्हा परदेशात जायचे डॅवोसला किंवा आणखी न्यूयॉर्क, वॉशिंग्टनला, तेव्हा ते सांगायचे इंडियन बँकिंग is insulated, म्हणजे भारतीय बँकिंग अबाधित आहे कारण भारतीय बँकिंग पब्लिक सेक्टरमध्ये आहे. लेफ्ट टू चिदंबरम किंवा मनमोहन सिंग किंवा अरुण जेटली, काय झालं असतं? कधीच या बँका विकून मोकळे झाले असते. जर 2008 साली जगातलं बँकिंग बुडालं पण भारतातलं बँकिंग वाचलं, याचं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते केवळ आणि केवळ AIBA ला द्यायला पाहिजे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
आपण दरवर्षी एक संप, दोन संप, तीन संप केले आणि हे संप असे नाहीत की मग आपण भरून काढले आणि आपला पगार कपात होत नाही. आपण असे संप केले, 1500 रुपये, 2000 रुपये, 3000 रुपये वेतन कपात झाली आणि यात वेळी आपला आर्थिक लाभ आपल्या डोळ्यापुढे नव्हता. बँकिंग पब्लिक सेक्टरमध्ये राहिलं पाहिजे हाच आपला आग्रह होता. त्यामुळं या देशात खरे जर राष्ट्रभक्त कोण असतील तर या देशातले 9 लाख बँक कर्मचारी आणि अधिकारी हे खरं म्हणजे राष्ट्रभक्त आहेत, ज्यांनी या देशाचं पैशाचं संरक्षण केलं. जर बँका पब्लिक सेक्टरमध्ये राहिल्या नसत्या तर बँका आतापर्यंत मोकळ्या झाल्या असत्या. गेले एक आठवडा जरा सगळे पत्रकार माझ्या मागे लागतात, त्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेबद्दल 100 प्रश्न विचारतात. काय हो, काय झालं असेल, मग हे कसं वाचलं असतं, मग ही बँक बुडाली. याच्या अगोदर पीएमसी बँकेचे लोक मागे लागायचे की काय हो, पीएमसी बँक बुडाली, ही वाचली कशी असती, काय केलं असतं तर वाचली असती. याला एकच उत्तर आहे, बँकिंग पब्लिक सेक्टरमध्ये राहिलं तर सामान्य माणसाची बचत सुरक्षित राहू शकणार आहे. आणि म्हणून आपण सतत भूमिका घेतो, IDBI bank ही पब्लिक सेक्टर कॅरेक्टर अबाधित राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण कॅम्पेन करतो. तुम्ही आजही युट्यूबवर, गुगलवर जाऊन आपल्या वेगवेगळ्या ऑडिओ व्हिज्युअल्स बघा, त्या सगळ्या ऑडिओ व्हिज्युअल मध्ये IDBI bank, who killed IDBI bank, या IDBI बँकेचा खून कुणी केला, या IDBI बँकेची ही दुरावस्था मधल्या काळात जी झाली ती कोणी केली, ती या देशातल्या बड्या उद्योगपतींनी केली, योगेश अग्रवालनी केली, ज्यांनी गोव्यातल्या विलावर त्या किंगफिशरच्या मल्ल्याची ती जी काय मॅनेजमेंट कमिटी मीटिंग घेऊन मोठं एक कर्ज मंजूर केलं. या IDBI बँकेतल्या सामान्य क्लार्कनी काउंटरवर चांगली सेवा देऊन कासा डिपॉझिट गोळा केलं म्हणून IDBI bank टिकून आहे. बँक तोट्यात होती 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, पण असं कुठं झालं IDBI bank रिकामी झाली किंवा डिपॉझिट लोकांनी विड्रॉ केले? कारण तुम्ही IDBI बँकेच्या काउंटरवर चेहरा म्हणून काम करत होता, लोक तुमच्याकडे बघून डिपॉझिट ठेवत होते. म्हणजे बँक जर कुणी वाचवली असेल तर IDBI बँकेमधल्या साधारण क्लार्कनी आणि ऑफिसरनी डेडिकेटेडली काम केलं, चांगली सर्व्हिस दिली, लोकांचा कॉन्फिडन्स गेन केला, मिळवला, त्यातून IDBI bank टिकू शकले. आज IDBI bank का विकायची? IDBI bank नफ्यात आहे, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष. आणि या वर्षी आता आपण मार्च महिन्यात आहेत, एप्रिल अखेरीस तुमचा बॅलन्स शीट अनाऊन्स होईल, ऐतिहासिक प्रॉफिट तुम्ही मिळवणार आहात. 7,000 8,000 कोटी रुपयाचं प्रॉफिट तुम्हाला मिळतंय.
तुमचा NPA coverage ratio 99%च्या वर आहे. म्हणजे 1 रुपया वसूल केला तर डायरेक्ट ते पैसे प्रॉफिट अँड लॉसला जाणार आहेत सगळेच्या सगळे. मोठं इन्कम तुम्ही मिळवणार आहात. म्हणजे आज IDBI bank तर या देशातल्या सगळ्या पब्लिक सेक्टर बँकेमध्ये एक चांगली बँक म्हणून बँक उभी राहणार आहे. मग का बँकेचं खाजगीकरण करता? बँक तोट्यात होती त्यावेळी ही बँक आतबट्ट्याचा व्यवहार आहे, आम्हाला तोटा सहन करावा लागतो म्हणून आम्ही ती विकू इच्छितो असं तुम्ही म्हणत होतात. आता तर प्रॉफिटमध्ये 3 वर्ष आहे, यावर्षी रेकॉर्ड प्रॉफिट मिळवतायत, मग या बँकेचं तुम्ही विक्री का करतायत? मला असं वाटतं की आपण उमेद हरवून बसता कामा नये. आणि काहीतरी या बँकेचं खाजगीकरण झालं तर काहीतरी आमच्यावर मोठं अरिष्ट येणार आहे असं नाही. 1969ला AIBA होती, सगळ्या बँका खाजगी क्षेत्रात होत्या, काही होता प्रॉब्लेम? 1966 साली आपलं पहिलं बायपार्टेट झालं. म्हणजे केवळ आम्ही आमच्या स्वार्थासाठी हा विचार करत नाहीये, या बँकेच्या डिपॉझिटरच्या हितासाठी, या देशाच्या लार्जर इंटरेस्टकडे बघून आम्ही या बँकेचं कॅरेक्टर हे पब्लिक सेक्टर राहिलं पाहिजे म्हणून प्रयत्न करतोय. त्यामुळे उमेद हरवून बसू नका. आपल्या आजूबाजूला कितीही नकारात्मक वातावरण असेल तरी त्याच्या दडपणाखाली येऊ नका. तुम्ही AIBA चे सभासद आहात, लढलो तर आपण मार्ग काढणार आहोत. लढाईतून आपल्याला नवी दिशा मिळणार आहे, आशेचा किरण मिळणार आहे. या कॉन्फिडन्सनी तुम्ही ऑर्गनायझेशन मध्ये ऍक्टिव्ह राहा. 24-25चा संप आपल्याला करायचा आहे. मधल्या काळात 8 मार्चला पुन्हा एकदा IDBI मधल्या सगळ्या संघटनांची एक आपण मीटिंग घेणार आहोत. त्यावेळी भगवे काय लाल सगळे सगळे जे रंग आहेत त्या सगळ्यांना इन्व्हाइट करणार आहोत. SC ST welfare असोसिएशनला पण आपण आमंत्रित करणार आहोत. आपण सगळे मिळून एकत्रितपणे विचार करूया थंड डोक्याने की आजच्या या कसोटीच्या वेळी आपण काय केलं तर ही बँक वाचवू शकतो. आपण इंडिपेंडंट ऑफ UFBU, UFBU नी दिलेल्या कॉलला सोडता IDBI बँकेतले एम्प्लॉई आणि ऑफिसर मिळून पण आपण येणाऱ्या दिवसात एक दिवसाचा संपाचा कॉल देणार आहोत. तो संप देखील आपल्याला यशस्वी करायचा आहे. पगार कपात होईल होईल, पण आपल्या भवितव्याकडे बघून, भविष्याकडे बघून या सगळ्या गोष्टींना आपण तयार राहिलं पाहिजे. आणि IDBI बँकेचे जे खातेदार आहेत त्या खातेदारांचा कॉन्फिडन्स आपण मिळवायचा प्रयत्न केला पाहिजे. आज बँक कर्मचाऱ्यांच्या लढाईमध्ये बँक ग्राहक जर आपण उजव्या बाजूला ठेवू शकलो तर आपण अर्धी लढाई जिंकू शकतो. तो ग्राहक आपल्या बाजूने कसा येईल हा आपल्याला प्रयत्न करावा लागेल.
आता तुम्हाला वेगवेगळ्या क्लिप्स दाखवल्या, त्यातले एक भर्तृहरी मेहताब म्हणून पार्लमेंटचे फायनान्स कमिटीचे चेअरमन आहेत. त्यांना आम्ही जेव्हा भेटायला गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला विचारलं, तुम्ही कशासाठी भेटताय, मी तुम्हाला काय करू शकतो? मी म्हटलं, तुम्ही फायनान्सचे पार्लमेंटरी कमिटीचे मेंबर आहेत, फायनान्स कमिटीचा आयडीबीआयचा जुना रिपोर्ट काढून बघा, त्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं आहे की लोकांची बचत सुरक्षित राहायची असेल तर IDBI public सेक्टरमध्ये राहिली पाहिजे. जसवंत सिंगनी ते आश्वासन लोकसभेत दिलं, ते पाळलं नाही. ते म्हणाले, मी तुम्हाला कितपत उपयोगी ठरू शकेन हे मला माहिती नाही, पण IDBI public सेक्टरमध्ये राहिली पाहिजे हे माझं देखील मत आहे. हे एका भारतीय जनता पक्षाच्या खासदारांनी, जो फायनान्स कमिटीचा चेअरमन आहे, त्यांनी केलेलं विधान आहे. म्हणजे आपण लोकांना भेटलो, आपला मुद्दा गुणवत्तेच्या निकषावर लोकांना पटवून द्यायचा प्रयत्न केला तर लोक आपल्याशी जोडले जातात. तेलुगू देसम असो, रिव्होल्युशनरी सोशलिस्ट पार्टी असो, कम्युनिस्ट पार्टी असो, समाजवादी पक्ष असो, काँग्रेस असो की बीजेपी असो, हे जेव्हा आपण त्यांना भेटतो तेव्हा ते उघडपणे भूमिका घेतात की ही बँक पब्लिक सेक्टरमध्ये राहिली पाहिजे. म्हणजे आपण प्रयत्न केला तर याही कसोटीच्या वेळी आपण उभे राहू शकू, आजचं जे वातावरण आहे बदलू शकू. फक्त हा कॉन्फिडन्स तुम्ही तुमच्याजवळ घेतला पाहिजे आणि त्या कॉन्फिडन्स सह तुम्ही ही कॉन्फरन्स अटेंड करून जेव्हा आपापल्या ठिकाणी जाल तो कॉन्फिडन्स लोकांमध्ये जास्तीत जास्त पसरवा. याही पूर्वी तुमच्या कार्यकर्त्या मीटिंगमध्ये मी नेहमी उदाहरण दिलं होतं, ते पुन्हा आज देतो की एक जंगल पूर्ण पेटलेलं असतं, त्या जंगलात एक छोटी मुंगी असते, ती आग विझवण्यासाठी ती मुंगी पाण्यामध्ये डुबकी मारते आणि तिच्या अंगावर असलेलं एक थेंब पाणी त्या आगीवर टाकते, विझवायचा प्रयत्न करते. तेव्हा त्या जंगलातले मोठमोठे प्राणी बाहेर सैरावैरा पळून जायचा प्रयत्न करत असतात. ते म्हणतात, ही बघा ही वेडी मुंगी, ती जंगलातली आग विझवायचा प्रयत्न करते. तेव्हा ती मुंगी सांगते की मला माहित नाही मी ही आग विझवू शकेन का शकणार नाही, पण उद्या जेव्हा या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा माझं नाव पहिलं असेल की एक मुंगी होती, ती जंगलातली आग विझवायचा प्रयत्न करत होती. ती मुंगी ही IDBI बँकेतल्या AIBAच्या प्रत्येक सभासदांनी तो मुंगीचा रोल केला तर मला खात्री आहे वास्तव बदलू शकेल. फक्त तो आशावाद घेऊन तुम्ही या कॉन्फरन्स मधून जा.
आपण हीही लढाई जिंकू शकू हा विश्वास दाखवा. AIB आपल्या बरोबर आहे, UFBO आपल्या बरोबर आहे, या देशातला सामान्य माणूस आपल्या बरोबर आहे. एक सैलाब आपण तयार केला तर येत्या काही दिवसामध्ये वास्तव बदलू आणि या IDBI बँकेचं पब्लिक सेक्टर कॅरेक्टर अबाधित ठेवण्यामध्ये आपण यशस्वी राहू. त्यात तुम्ही तुमचा रोल बजवाल ही अपेक्षा बाळगतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद कॉम्रेड.
तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही ऐकलं या मान्यवरांचं मार्गदर्शन. तर IDBI bank जे आहे हे खाजगीकरण करू नये यासाठी हे जे सर्व जे संघटना आहे ही सक्रिय झालेली आहे. तर नक्कीच देशामध्ये जे आहे अनेक संस्था खाजगीकरणाकडे वळत आहे. अशा वेळी जे आहे बँकसुद्धा ही खाजगीकरणाकडे जाण्याचं सरकारचं धोरण आहे, पण याला मात्र मोठ्या प्रमाणात विरोध आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.